बाबाजींनी काय सांगितलं बरं का, या विषयावर आपण विचार करणार आहोत किंवा चर्चा करणार आहोत. काय बाबांचं वाक्य काय आहे
राहू ना दे बाकी, ज्याचे त्याला देऊन टाके.
म्हणजे बघा, जो आपण संकल्प केला, कोणाला देतो म्हटलं, कोणाला कबूल केलं, कोणाला उसणं आणलं बरं का, तर बाबाजी काय सांगायचे, असं कोणाची शाकी बाकी ठेवायची नाही.
नाही,
तर काय करायचं, ज्याचे त्याला
देऊन टाकायचं.
त्याही पुढे जाणून काय म्हणायचे म्हणजे बघा, राहू नादी बाकी ज्याचे त्याला देऊन टाकीन, बेटे उसनवारी सोड गेली आहे माझ्यासारखी. म्हणजे तुम्ही कोणाचं उसणं जर आणलं बरं का, तर ते तुम्हाला जर तुम्ही जर परत जर केले नाही तर कोणत्या न कोणत्या रूपाने जन्म घेऊन तुम्हाला ते फेडावं लागेल. म्हणून बाबांनी सुंदर उदाहरण दिलं त्यासाठी बरं का, की कोणा उसणं आणलं, संकल्प केला, कोणा देतं म्हणलं, कबूल केलं, आणि जर ते आपण वेळेवर दिलं नाही तर त्यास कोणते जन्म घ्यावं लागतं बरं का. या संदर्भामधलं उदाहरण जे बाबांनी आपल्या प्रवचन वेळोवेळी सांगितलं त्याचा आपण विचार करूया. बाबांनी काय उदाहरण सांगितलं बरं का, महिलांनी ऐका, महिलांनी ऐका. मग दोन मायलेकी होते, मायलेकी बरं का, दोन मायलेकी होत्या आणि त्या तीर्थयात्रा नाही गेल्या बरं. तीर्थयात्रा असा श्रावण महिना होता, मग चला आपण काहीतरी तीर्थयात्रा करूया, ज्योतिर्लिंगाची म्हणा किंवा चारीधामाची म्हणा, कोणकोण तीर्थयात्रा करूया म्हणून बघा त्या दोघीजणी मायलेकी तीर्थयात्रा नाही गेल्या बघा. आता तीर्थयात्रा जाताना बघा सोबत काय घेतलं पाहिजे बरं का, लक्षात घ्या की आरतीचं ताट बरं का, निरंजनी आहे की नाही, पूजेचं साहित्य बघा आपल्यासोबत तीर्थयात्रा करीत असताना घेतलं पाहिजे. नाही तर काय काय लोक काय काय बाया माणसं काय काय माहिती फक्त खायचंच काय करत, खायचंच बांधून घेते, पूजापाठाचा विषय नाही. मात्र तीर्थयात्रा करणे लक्षात घ्यायचं आहे की पूजे साहित्य बघा आपल्या असणं बरोबर असणं आवश्यक आहे. म्हणून त्याही दोन्ही महिला की बघा पूजेचं साहित्य आपल्यासोबत घेतलं होतं आणि मग दर तीर्थावर जायच्या तेव्हा का त्या महिला त्या दोघीजणी बरं का महिला की प्रत्येक तीर्थावर जायच्या ते स्नान करायच्या, देवाचं त्या ठिकाणी देवाला आंघोळ घालायच्या, देवाची पूजा करायच्या, आरती करायला, आरती करायच्या आधी अशाने प्रत्येक ठिकाणी तीर्थयात्रा ठिकाणी हे नीट नीट वासा मांडी घालून हे इकडे काय बडबड चालू आहे. बा ज्यांना बोलायचं असेल त्यांनी बाहेर जाऊन बोलायचं, ज्यांना काय तिकडे ऐकायचं असेल त्यांनी इथं मध्ये बसायचं,
महिलांनी गडबड करू नका तिकडं.
ज्यांना ऐकायचं नसेल त्यांनी सरळ बघा बाहेर मस्तपैकी बाता मारीत बसायचं, त्यांनी इथं बसायचं नाही. इथं आपण काहीतरी घेण्यासाठी आलेलो आहोत, काहीतरी प्राप्त करण्यासाठी आलेलो आहोत, इथं टाइमपास म्हणून आलेलो नाही, लक्षात घ्या.
तीर्थयात्रा मायलेकी चालू झालेली आहेत. दर मजल दर मजल करीत ओंकारेश्वर झालं बरं का, महाकालेश्वर झालं असेल, अशा यात्रा करीत 12 ज्योतिर्लिंगाची, त्याप्रमाणे नर्मदा स्नान असेल, अशा रीतीने त्या दोन्ही मायलेकी यात्रा करता करता कुठं आलेले आहेत? काशीला. काशीला का पोहोचल्या? काशीला. काशीला पोहोचल्यानंतर त्या मायलेकीनं काय केलं बघा, गंगेमध्ये स्नान केलं, गंगेचे पूजन केलं बरं का, आणि तांब्यामध्ये पाणी घेतलं आणि पूजे साहित्य घेऊन दोन्ही मायलेकी काशीनाथाच्या मंदिरामध्ये पूजापाठाला गेल्या बरं का. दोन्ही मायलेकीने काय केलं, सुंदर असा अभिषेक केला, पूजा केली, हार, वस्त्र, श्रीफळ, नैवेद्य, अगरबत्ती, धूप, कापूर, बघा सर्व काही पूजापाठ झाला. आणि शेवटी आरती, आता आरती करायची, आरती बरं का. आणि आरती करायची असल्यामुळे त्यांनी पूजेचं ताट बाहेर काढलं. आता आरती काय करायची?